आईसाहेबांना दाखवू आधी चहा. घ्या आईसाहेब, चहा घ्या चहा. तुम्हाला भेटून गेल्या पण मला कळलं नाही. आता रोज पूजा करत जाईन, विसरणार नाही. गोड गोड पोरगा बघा. बाळा तू किती गोड आहेस रे, तुला खूप खूप आशीर्वाद, खूप खूप शुभेच्छा, असे सगळे म्हणतात. काय नाही, बाळाचा लाड लय झालाय, बाळा आगाव झालंय. घ्या मावशी.
हॅपी हे का पैसे.
नको बघू पैसे. बघा हो कसले ए पैसे कुठे आहेत रे हे. धनलक्ष्मी कुंचनच्या ताईंचं बघा पूजन करायचे. अभिषेक हे सगळ्या लिहून आणलंय त्यांनी नाव वगैरे. छाया मस्के नागपूर, मंदा शिंदे मुंबई, दीपाली जाधव नाशिक, अश्विनी गुटकुले सांगली, गौरव कंदल ठाणे, योगिता पाटील धुळे. तर ह्या सगळ्या ताईंनी बघा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेले आहेत. तर ह्यांच्या सगळ्यांच्या कुंचनची सेवा करून मला पाठवायची आहे. मग सर्वांना एक मी अनुभव सांगणार आहे. तर बघा, हे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आपल्या घरी आईसाहेब विराजमान आहेत माझ्या स्वयंपाकघरामध्ये. ॲक्च्युअलमध्ये हा माझा डायनिंग टेबल आहे आणि ह्याच्यावरती मी त्यांची ह्या कोपऱ्यामध्ये, उत्तर कोपऱ्यामध्ये मी त्यांची पूजा केलेली आहे. तर काय झालं की मी थोडं माझ्या कामाच्या धावपळीमध्ये ह्यांची पूजा करायला विसरले 3-4 दिवस. कारण रोज पहिले आंघोळ केली की साडी घाला, काही ड्रेस असेल तो घातला, कुंकू लावलं, पहिली त्यांची पूजा करते. म्हणजे त्यांना अभिषेक वगैरे घालत नाही मी, फक्त तुपाचा एक दिवा लावते. तुम्ही बघू शकता असा तुपाचा दिवा लावते, त्यांना नैवेद्य ठेवते. कधी गुळ फुटाणे असता, कधी फ्रूट असता, कधी पोहे, कधी चहा असा नैवेद्य देते. तसंच पाणीसुद्धा असं भरून ठेवते त्यांच्यासाठी. तर काय झालं की 4 दिवस सेवाच नाही केली. तर असंच एक दरवाजा उघडा होता, मावशी आल्या होत्या म्हणून मी दरवाजा उघडला आणि मावशी पण डायरेक्ट भांडे घासायला पाठीमागं गेल्या. आणि विचार करते की मावशी तो नळ चालू करू नका. तर मी दरवाजा लावायला विसरले. तर असंच एक खूप मोठी एकदम उंच हाईट असणाऱ्या कोणतरी एक असंच नाही का, वय पण होतं त्यांचं एक 55 पण 60च्या आसपास होतं. डायरेक्ट त्या माझ्या ह्या किचनमध्ये इथं येऊन उभा राहिल्या. ह्या इथं अशा किचनमध्ये डायरेक्ट त्या येऊन उभा राहिल्या आणि कमरेवरती हात आणि डोक्यावरती परडी. आणि मला म्हणतात काही देते का, काही देतेस का नाही, मला पुढची पण घरं बघायची आहेत, काय असेल तर खायला दे मला, आणि मग काय आहे आज असं मला विचारतात. मग मी कसं थोडंसं कामामध्ये होते, पण मला एवढं क्लिक नाही झालं की ह्या, मला असं वाटलं कोणतरी जोगवा वगैरे मागायला आलं असेल म्हणून मी विषय सोडून दिला. पण नंतर नाही का असं एवढं मोठं कुंकू वगैरे, मग परवा मावशी आल्या पुन्हा आणि मावशीसोबत एक आमच्या काकू पण आल्या. मग ते काकू इथंच राहतात सोसायटीमध्ये. मग त्यांना मी बोललो की आपली एवढी मोठी सोसायटी आहे का मावशी, काय बोलल्या काकू तुम्ही सोसायटीमध्ये वॉचमन?
हो. सोसायटीमध्ये असे लोक येऊ शकत नाही, इथपर्यंत कसे काय आल्या?
हां.
मग बाई ते आपलं आई अंबाबाईची येऊन तुला भेटून गेली असं मी म्हणते.
मग मावशी म्हटल्या मला, काकू म्हटल्या की अंबाबाईच येऊन भेटून गेल्या साक्षात, कारण सोसायटीमध्ये खूप मोठी सिक्युरिटी आहे, दोन दोन वॉचमन असतात आणि कोणालाही असं आतमध्ये सोडत नाहीत, कारण ही आमची जी सोसायटी आहे ती खूप मोठी आहे आणि खूप विंग आहेत इथं. तर मग असं खूप काल पण नाही का त्यांनी बोलल्या ना मला की तू एवढं देवाचं करते, तू एवढी लक्ष्मीची सेवा करते, म्हणून कदाचित तुला भेटायला ते आले असतील, कारण लक्ष्मीची सेवा जास्त होते ना, कारण आपण कंटिन्यू लक्ष्मीची. तर बघा असं असतं, म्हणजे देव कोणत्या तर रूपात येतो, पण आपल्या घरी येतो. म्हणजे मी त्यांची अशी पूजा करते हे त्यांना खूप आवडते, त्यामुळं त्या बघा येऊन साक्षात भेटून गेल्या घरी आणि खूप बरं वाटलं.
मला माहीत नव्हतं बाबा.
म्हणून आज उठल्या उठल्या पहिल्यांदा आंघोळ केली, छान साडी घातली आणि त्यांची पूजा बघा गजरा वगैरे देऊन केलेली आहे. तर तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला लवकरच मिळेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही सुद्धा अशी सेवा करा, कारण कसं असतं दगडाला सुद्धा पाझर फुटतो आपल्या सेवेने. मूर्तिरूपामध्ये ते आपल्या घरी आई अंबाबाई आदिमाया आदिशक्तीमध्ये आहेत. कारण बघा जेवढं तुम्ही महालक्ष्मीचं किंवा जेवढी तुम्ही देवाची सेवा कराल तेवढी देवाला प्रिय असते आणि देव कधी ना कधी येऊन तुम्हाला भेटून जातो. तर मग बघा असा हे आलेला मला अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
खालून बंद करून.